नितेश राणेंच्या कार्यक्रमात गोंधळ, कारवाईची मागणी. बागलाण तालुक्यातील चिराई येथे फिरत्या नारळाच्या कार्यक्रमात कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांना आमंत्रित केले होते. तर चालू भाषणात सरकारी प्रोटोकॉल असता युवकाकडून नितेश राणे यांना कांद्याचा हार घालून धार्मिक कार्यक्रमात व्यत्यय निर्माण केला असता कृष्णाई प्रतिष्ठान व समस्त वारकरी संप्रदाय व ग्रामस्थ यांच्या वतीने जायखेडा पोलीस स्टेशन येथे त्या युवकावर कारवाई व्हावी असे निवेदन देण्यात आले.
कृष्णाजी प्रतिष्ठान मालिकेमधला हा उच्चभ्रू आपला असा कार्यक्रम, नारळी कार्यक्रम, आणि या कार्यक्रमाच्या साठी आलेले सगळे पन्नास साठ हजार भाविक. हा कार्यक्रम सकाळचं मिरवणूक, महाप्रसाद, सगळा काही कार्यक्रम व्यवस्थित चालला होता. आणि या कार्यक्रमाच्या वेळेला आधी जरा काही आयोजकांना वाटलं की हिंदुत्वाचा विषय मांडला पाहिजे, वारकरी संप्रदायाला काही मर्यादा असतात म्हणून जरा हिंदूंवरती जे चाललेले अत्याचार असतात, धर्मांतर आहे, लव जिहाद आहे, वक्फ बोर्ड आहे, हे विषय आपल्या सगळ्या संप्रदायाला कळाव्यात, त्यांनीही त्यांच्या भागामध्ये हे विषय मांडावेत. आणि म्हणून जरा आपण जरा कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे त्यांना आपण तिथे आणलं. कुठलंही राजकारण नव्हतं, धार्मिक हेतू हाच होता की धर्माचं जागरण व्हावं आणि तिथे ते आले पण आणि धर्माचा विषय मांडण्यासाठी उभे राहिले काय, आणि एक माथे फिरू तिथे आला. वास्तविक व्यासपीठ हे सगळं आध्यात्मिक व्यासपीठ होतं आणि कोणाला असं वाटत नव्हतं की असं काही कृत्य होईल. असं राजकीय व्यासपीठावरती होतात असे प्रकार, पण धार्मिक व्यासपीठावरती असं कृत्य हिंदू करू शकतो हेच वाईट वाटलं की त्या माथेफिरूला एक कळलं पाहिजे होतं की अरे हा हिंदुत्वाचा व्यासपीठ आहे, किती जागा नव्हती, पण आपण मग सांगितल्याप्रमाणे काय षडयंत्र माहीत नाही, पण तो नक्की माथे फिरू आहे. त्याने हे कृत्य आधी एकदा केलेलं आहे, पण ते तेव्हा राजकीय होतं, पण त्यांनी ह्या विषयावर करायला नाही पाहिजे होतं. आणि असा माथे फिरूला जाब विचारला पाहिजे, त्याचा नांग्या ठेचला पाहिजे की असं कोणी यापुढे करणार नाही. कारण की आपल्या धर्माची महती वाहणारे सगळे आपले वारकरी संप्रदाय आहे आणि या सगळ्या संप्रदायातले सगळे शेतकरी सुद्धा आहेत, त्यांच्याही भावना आहेत. कांदा वगैरे बाकी विषय अन्य विषय असतो, पण कांदा विषय किंवा अन्य विषय ही मांडण्याची ती जागा नव्हती,
आणि त्याला भाव पण आहे.
ही भाव पण होता, परिस्थिती नव्हती आता काही विषय काही करण्याची. पण जरा हे षडयंत्र आहे असं आमचं म्हणणं आहे आणि या षडयंत्राचा सखोल चौकशी व्हावी, अशा माथे फिरूंना अशी अद्दल घडवावी की पुन्हा कोणीही अशा धार्मिक कार्यक्रमामध्ये असं पाप करणार नाही. खूप चांगला कार्यक्रम होत असताना अशी अपेक्षा होती की मीडियाने सगळ्या कार्यक्रमाची महती बाहेर प्रांतात नवे नवे तर भारतात सांगावी, पण मीडियाचं सुद्धा दुर्दैव, आमचं दुर्दैव असं आहे की मीडियाला हे लाख लोक आलेत, हा धार्मिक कार्यक्रम होतो आहे, करोडो रुपये बिचारे खर्च केलेले आहेत, चिराईसारख्या सामान्य गावातील लोकांनी एवढा पैसा गोळा केला, एवढा मोठा कार्यक्रम केला, इतका उंच स्टेज उभारला आणि असं असताना त्यांची कुठे वाहवा न होता वाहवा काय झाली ते कांद्याच्या माळीची. तर हे एक सेम आहे, हे आमच्या दृष्टीने फार वाईट आहे की आमची मीडियासुद्धा कुठे चाललेली आहे. पण जरा अशा प्रकारचं कृत्य.
एम जी न्यूजसाठी पत्रकार रेवन्नाथ लोंढे, जायखेडा.